बघायला सॅलरी 30,000, काम करून घेतात 1.5 लाखाचं. तुम्ही म्हणता मुलांना कसं बिचारे म्हणता, आहेत ते बिचारे. मोटिवेशन ऐकून ऐकून मोटिवेशन ऐकायची सवय पण लागते. स्ट्रेस मॅनेज करू नका, होत नाही. गेले 5 ते 6 वर्ष सायकोलॉजी फील्डमध्ये काम करतीये आणि ऍक्च्युली केसेस हँडल करतीये. म्हणजे फक्त अभ्यासच नाही केला सायकोलॉजीचा, तर केसेस हँडल करतीये. त्याच्यातून ज्या अनुभव मला आले किंवा ज्या गोष्टी मला अशा वाटल्या की बाबा इथे करेक्शन व्हायला गरजेचं आहे आणि जे की शक्य आहे, ते केलं तर कदाचित लाईफ आणखी सुंदर होईल. एव्हरीवन is like की आपण जे काही जॉब करतोय किंवा ज्या कुठल्या परिस्थितीमध्ये सध्या आहोत, आपल्याला आणखी अल्टिमेट एका हॅपीनेसकडे जायचंय आणि त्याच्यासाठी सगळ्यांची धडपड चालली आहे. खुश राहण्यासाठी सगळ्यांची धडपड चालली आहे. तर ह्या ज्या वेळेस गोष्टी लक्षात येतात की बाबा आपण कुठेतरी स्वतःमध्ये बदल करून खूप चांगल्या पद्धतीने सर्व्हाइव्ह करू शकतो. हा, माणूस म्हणून आपण समाजशील प्राणी आहोतच, त्याचा काही इश्यू नाहीये, पण त्यासोबतच तुम्हाला समाजातल्या गोष्टी बदलण्यापेक्षा कुठेतरी स्वतःमध्ये पण परिवर्तन करणं गरजेचं आहे, याचं एक रिअलायझेशन होणं गरजेचं आहे. आज तुम्ही इथे सगळे बसलाय, एक स्टाफ म्हणून, एक टीचर म्हणून नका बसू, ही माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला. तुम्ही एक जे काही आहात, माणसाच्या 2-3 पर्सनॅलिटी असतात. पहिली पर्सनॅलिटी जी तुमची कॉलेजमध्ये आहे, तुम्ही एक प्रोफेसर आहात, टीचर आहात, स्टाफ आहात, कुणीतरी एक व्यक्ती आहात ज्याचं काहीतरी नाव आहे जे फक्त ह्या कॉलेज पुरतं मर्यादित आहे, जगाला त्या नावाबद्दल माहिती नाहीये, ती एक तुमची पर्सनॅलिटी. दुसरी गोष्ट आहे फॅमिली समोर तुमची असलेली पर्सनॅलिटी. तुमची मुलं असतील, वाईफ असेल, तुमच्या आसपासची माणसं असतील, त्यांच्यासोबत, तुमच्या मित्रांसोबतची तुमची पर्सनॅलिटी. आणि तिसरी एक पर्सनॅलिटी आहे जी आहे तुमच्या सोबतची तुमची पर्सनॅलिटी. तुम्ही ज्यावेळेस घरात एकटे आहात, बायको नाहीये, पोरं नाहीये, नवरा नाहीये, you are alone at the home, त्यावेळेस जी पर्सनॅलिटी आहे तुमची, त्या पर्सनॅलिटीला घेऊन इथे बसा. त्या पर्सनॅलिटीमध्ये किती आळस आहे, त्या पर्सनॅलिटीमध्ये किती चिडचिडेपणा आहे, त्या पर्सनॅलिटीमध्ये किती नेगेटिव्हिटी आहे, त्या पर्सनॅलिटीमध्ये किती चांगल्या गोष्टी आहेत, त्या पर्सनॅलिटीला ऍक्च्युली काय भोगावं, काय सोसावं लागतंय, ह्या सगळ्या गोष्टीचा अनालिसिस करून इथे बसायचं. आणि मग आपण इथून जे उत्तर घेऊन जाईल किंवा इथून जे काही मिळवून जाईल, तुम्हाला कदाचित फायदा होईल सेल्फ असण्यामध्ये. मी कायम एक एक्झाम्पल देते, तुम्ही स्वतःला कम्पेअर करा त्या गोष्टींमधून, की समजा एक रूम आहे, पूर्ण व्हाईट आहे, त्या रूममध्ये काहीच असं नाहीये की ज्याने तुमचं एंटरटेनमेंट होईल. फोन नाहीये, टेबल नाहीये, खुर्ची नाहीये, एक छोटासा बेड असेल आणि पूर्ण व्हाईट वॉल्स आहेत, विंडो नाहीये की त्या विंडोतून तुम्ही पलीकडे बघू शकता. आणि त्या रूममध्ये जर तुम्हाला पुढचे 2 ते 3 तास ठेवलं तर त्यावेळेस तुमचा मूड काय असेल?
What are you? तुम्हाला काय फील होईल? तुम्ही खुश असाल? काय कराल तुम्ही? येड लागेल मॅडम आम्हाला, because we are addict with the some things. म्हणजे प्रत्येक गोष्टीशी आपण ॲडिक्ट झालेलो आहे. आपल्याला आपला फोन पाहिजे, मुलं पाहिजेत, काहीतरी पाहिजे, सतत डोक्याला काहीतरी पाहिजे, पण आपण एकांतात खुश नाहीये. म्हणजे तुम्ही किती बोरिंग आहात. तुम्ही स्वतःसोबत जर खुश राहू शकत नाही तर तुम्ही काय अपेक्षा करू शकता की माझ्यासोबत ह्या माणसाने खुश राहायला पाहिजे? तुमची जी रिअल पर्सनॅलिटी आहे त्या रिअल पर्सनॅलिटीवरती आपल्याला काम करायचं आहे. स्वतःला आज इथे बसल्यानंतर एक प्रश्न विचारायचा आहे, हु आर you? कोण आहे तुम्ही? मी प्राध्यापक आहे मॅडम. हा, मग त्याच्या पुढे काय? Who are you? तुमचं अस्तित्व काय? आणि या प्रश्नाला घेऊन आपण आपल्या आयुष्यातली उत्तरं शोधूया. ह्या प्रश्नाला घेऊन आपण आपल्या लाईफमध्ये पुढे जाऊया. Because मध्ये मी एका कॉलेज स्कूलमध्ये टीचर ट्रेनिंग प्रोग्राम घेतला होता. त्यांचं डिरेक्टली मला सांगणं होतं की मॅडम मुलं ऐकतच नाहीत. तुमचे पण हे प्रश्न असतील की मुलं ऐकतच नाहीत, रिस्पेक्टच देत नाहीत, काही सांगितलेलं त्यांना कळतच नाही. आत्ताची मुलं वायफळ आहेत, त्यांना अकलीचा भाग नाही, ते सतत फोनमध्ये असतात, त्यांना मॅनर्स नाहीत. हे प्रत्येक शिक्षकाचं वाक्य मी माझ्या कानावर ऐकते. आणि ज्यावेळेस माझे टीचर ट्रेनिंग प्रोग्राम किंवा स्टुडंट ट्रेनिंग प्रोग्राम असतात, त्या स्टुडंट ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये लिटरली शिक्षकांचे ग्रुप ग्रुप माझ्याशी बोलत असतात की सांगा त्यांना, असे वागतात मुलं. पण कधीच आपण डीप लेवलला आतमध्ये जाऊन, खोलवर जाऊन हा विचार नाही केला की मुलं अशी वागतात तरी का, कारण काय, what is the reason behind it. Social media आहे मान्य, कितीतरी विद्यार्थी म्हणजे शिक्षक त्यांना बोलत असतात किंवा पॅरेंट्स, तुम्ही पॅरेंट पण आहात, तुम्ही फक्त शिक्षक नाहीये. तुम्हाला तुमची कॉलेजची 100 मुलं सांभाळून घरी जाऊन तुमची 2 पण सांभाळायचे, ते 100च्या वर असतात डेंजर. सो या सगळ्यामध्ये असं का होतं की मुलं ऐकत नाही? असं का होतं की कुठेतरी आपल्याला माघार घ्यावी लागते, कुठेतरी आपल्याला क्रिटिसाइज करावं लागतंय त्या मुलांना? ज्यावेळेस मुलं माझ्याकडे येतात, घडाघडा बोलतात, किती गर्लफ्रेंड आहेत, किती बॉयफ्रेंड आहेत, मम्मी पप्पा काय करतात सगळं सांगतात, टीचर्स काय करतात सगळं सांगतात. माझ्याजवळ का सांगतात, तुमच्याजवळ का सांगत नाही? मी सांगितलेली गोष्ट का ऐकतात? माझ्याकडे सेशन्सला जर मुलं आली, मी त्यांना म्हटलं ना बाळा स्क्रीन टाइम 3 तास, 3 तासाच्या वर नाही गेला पाहिजे, मी एवढंच सांगते. लिटरली मुलं स्क्रीनशॉट शेअर करतात, मॅडम मी आज 2च तास वापरलाय. तुमचं का नाही ऐकत? तुम्ही म्हणताय ना त्यांना फोन नको वापरू, फोन नको वापरू, फोन नको, तरी पण का वापरतात फोन? हे बेसिक गोष्टी आहेत, डेली रुटीन मधल्या गोष्टी आहेत तुमच्या. तुमचं घरातून निघताना चिडचिड झालीये, कॉलेजमध्ये आल्यानंतर तुम्ही किती चांगला परफॉर्मन्स देऊ शकणार आहे?
लिटरली आम्ही लेक्चर्सला बसायचो तेव्हा जर एखादा शिक्षक आले आणि ते शिक्षक जर बोलले की बाकलीचा भाग आहे का तुम्हाला, असं करता तसं करता, आम्ही एकमेकांच्या कानात म्हणणार आज घरी काहीतरी झालं वाटतं. हे का होत होतं असं? कारण कुठेतरी आम्हाला दिसतंय की तुमचा जो इंटरनली राग आहे, माहित नाहीये तो कशाचा आहे. तो कदाचित तुमच्या कामाचा असेल, तुमच्या सबमिशन गोष्टी करायच्या त्याचा असेल, तुमच्या रिपोर्टचा असेल, तुमच्या वाईफचा असेल, तुमच्या हजबंडचा असेल, तुमच्या मुलांचा असेल. तो सगळा ताण बिचाऱ्या, तुम्ही म्हणता मुलांना कसं बिचारे म्हणता, आहेत ते बिचारे, मी त्यांच्यामध्ये राहते म्हणून मला माहिती, मी त्यांची काउन्सिलिंग करते म्हणून मला माहिती, त्यांच्यावरती निघतो आणि कळत न कळत तुमचा विद्यार्थी तशा पद्धतीने बिहेव करायला लागतो. सो सर्टनली ज्या गोष्टी आपण तणावात जगतोय त्या आपण हॅपीली पण जगू शकतो. शिव्या द्यायच्यात ना, रागवून देण्यापेक्षा हसत हसत पण देऊ शकतो. आणि प्रत्येक डिपार्टमेंट शिव्यावरती जातातच, इतकं काय त्याच्यात नवीन नाहीये. येतंय लक्षात? प्रत्येक गोष्टीत चिडचिड होतेच, इतकं काय त्याच्यात नवीन नाहीये. पण त्याच्या पाठीमागचा बिलीफ पॅटर्न सायकोलॉजीमध्ये कॉग्निटिव्ह बिहेवियर थेरपी म्हणून असतं, तर त्याच्यामध्ये ABC शिकवलं जातं. ऍक्टिव्हेटिंग इव्हेंट म्हणजे काय, तर खूप सारं काम आहे कॉलेजमध्ये. ऍक्टिव्हेटिंग इव्हेंट ए, बी, त्याच्या पाठीमागे तुमचा असलेला बिलीफ पॅटर्न. एवढे पैसे मिळतात, एवढ्या पैशात किती काम करावं माणसाने, एवढी सॅलरी मिळते, बघायला सॅलरी 30,000, काम करून घेतात 1.5 लाखाच. बरोबर आहे, बरोबर आहे. आता प्रिन्सिपल सर इथे म्हणून कुणी हसू नये. सो मग त्याच्या पाठीमागे बिलीफ निगेटिव्ह गेला ना आपला. कॉन्सिक्वेन्सेस काय होणार आहे, काम करणार तुम्ही पण चिडचिड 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 करत. बरं कोलेस्ट्रॉल कुणाचं वाढलं? तुमचंच वाढलं ना, कारण तुम्ही चिडचिड केली. So stress management, time management, ज्यावेळेस लोक म्हणतात, मला ऍक्च्युली ह्या शब्दच पटत नाही, टाइम मॅनेजमेंट आणि स्ट्रेस मॅनेजमेंट, कारण स्ट्रेसला मॅनेज नाही करायचं, टाइमला मॅनेज नाही करायचं. दिवसभरात तुम्हाला 24 तास मिळालेत, मॅनेज करून आजचा दिवस चांगला आहे मॅडम, आज 26 तास झाले पाहिजेत, आजचा दिवस वाईट आहे, आज 10-15 तासात निपटून टाका आजचा दिवस. शक्य आहे? दिवसाचे तुम्ही दुःखी असा सुखी असा, दिवसाचे 24 तास 24 तासच तुम्हाला मिळणार आहेत. You don't have to manage time, you have to manage yourself according to that time. Stress manage करू नका, होत नाही. जो जेवढा यायचा आहे तेवढा येणारच आहे. त्या स्ट्रेसनुसार तुम्ही स्वतःला कसं मॅनेज करताय, that is the real skill.
मला ताण आहे, ताण आला त्याला कसं मॅनेज करतो आपण, it is very important. आणि आजच्या सेशनमध्ये आपण ते शिकणार आहे. कारण तणाव म्हणजे आजच्या दिवस आपण एखादं प्रॅक्टिकल सेशन घेतो, त्याच्यामध्ये तुम्हाला at the end of session तुम्ही मोकळे झाले इथून, म्हणजे असं एकदम सगळं रिकामं झालंय मॅडम, ह्या लेवलला जाल, एवढे कॉन्फिडेंटली मी सांगते. पण परत बाहेर गेला, 2 दिवस गेले की पहिले पाढे 55 असतात. आपण खूप मोटिवेशन ऐकतो, खूप आपल्याला ऐकून भारी वाटतं, मोटिवेशन ऐकून ऐकून मोटिवेशन ऐकायची सवय पण लागते, तेवढा पुरतं भारी वाटतं, पण परत आहे त्या आपण ग्राउंडला आलो की again the same things happen, repeating and repeating. का असं होतं? कारण आपण स्वतःमध्ये काही उतरवलेलं नाहीये. आपण फक्त ऐकतोय, मजा घेतोय आणि सोडून देतोय. तेवढ्या पुरतं बरं वाटतंय, सोडून देतोय. नाही, ताण येत राहणार आहे. जोपर्यंत तुम्ही जिवंत आहात तोपर्यंत तो येत राहणार आहे, ह्या नाही तर त्या गोष्टीचा.